महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news माझा, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस शहरातील 37,375 मतदाता आज ठरवणार शहराचं भवितव्य. दिग्रस नगर परिषदेची निवडणूक आज 2 डिसेंबर रोजी होत असून शहरात सुरक्षेची मजबूत व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. मतदान केंद्रांसह शहरात पोलिसांचा कडक बंदोबस्त असून संवेदनशील केंद्रांवर CCTV कॅमेरे आणि वाढीव पथके नियुक्त करण्यात आली आहेत. याशिवाय संपूर्ण निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी 220 अधिकारी आणि कर्मचारी 44 केंद्रांवर कार्यरत आहेत. आज सकाळी सर्वच मतदान केंद्रावर मतदानाची तयारी पूर्ण झाल्याचं दिसून आले. मतदानापूर्वीच्या रात्री शहरातील सर्व प्रभागात पोलिसांची आणि विशेष पथकांची सतत गस्त सुरू होती. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या पेट्रोलिंगमुळे रस्त्यांवर शांतता आणि सन्नाटा जाणवत होता. कोणत्याही संशयास्पद हालचालींवर पोलिसांनी कडक नजर ठेवली. दिग्रस शहरातील 18 इमारतींमधील 44 मतदान केंद्रांवर 37,375 मतदार आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत. 12 प्रभागातून 22 नगरसेवक आणि एका नगराध्यक्षाच्या निवडीसाठी मतदान होणार आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रभाग क्रमांक 2ब, 5ब आणि 10ब मधील निवडणूक पुढे ढकलण्यात आली असून या तीनही प्रभागातून 3 नगरसेवक निवडण्यासाठी 20 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. यंदाच्या निवडणुकीत अनेक प्रभागात अटीतटीची लढत दिसत असून बंडखोरीमुळे काही प्रभागांचं समीकरण पूर्णपणे बदलले आहे. महिला आणि तरुण मतदारांचा वाढता सहभाग निकालाला वेगळे वळण देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण दिग्रसचं लक्ष लागले. आजच्या मतदानाचा निकाल कधी लागणार याबाबत निवडणूक विभागानं अद्याप अधिकृत माहिती दिलेली नाही, ज्यामुळे मतदार आणि उमेदवारांमध्ये संभ्रमाचं वातावरण कायम आहे.